नमस्कार, आम्ही फ्रुटएक्स मार्केट वरुड. सध्या आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वरुडमध्ये फ्रुटएक्स संत्रा मार्केट चालू केलेलं आहे. येत्या 25 तारखेला आपल्या मार्केटचं शुभारंभ झालेला आहे. तर आपल्यासोबत आज ठाकरे साहेब आहेत. तर त्यांनी आता प्रथमच आपल्याकडे माल घातलाय, तर त्यांचा अनुभव काय आहे आपल्या मार्केटबद्दल किंवा त्यांचा काय कसं त्यांना वाटलं ते आपण त्यांना विचारून घेऊ.
हरिहर छत्रपती ठाकरे, शेतकरी, गोरेगाव.
आज आपल्याकडे हरिहर साहेब पहिल्यांदा मंडीमध्ये माल घेऊन आले. याआधी त्यांनी डायरेक्ट मार्केटला पण माल पाठवलाय, तर त्यांचा आत्ताचा सध्या त्यांनी उरलेला माल आपल्या मार्केटला पाठवलाय, तर त्यांचा अनुभव काय आलाय आपण त्यांना स्वतः विचारू.
12-12 टनाच्या दोन गाड्या दिल्लीला पाठवल्या. मी उरलेला माल मी फ्रुटएक्स एक्स कंपनीमध्ये आणला आणि तो जो माल आहे 96 ग्रेड 51 रुपये किलोचा भाव मिळाला, 141 48.5 रुपयाचा भाव मिळाला, 171 ग्रेड नंबर 47 रुपये किलोचा भाव मिळाला आणि 191 35 रुपये भाव मिळाला आणि 205 24 रुपये आणि 225 ग्रेडला 15.5 रुपये आणि जो ग्रेड बीमध्ये आहे तो सुद्धा 15 रुपये आणि समाधानकारक या ठिकाणी मला भाव मिळाले. संत्रा जो होता एकदम काही मोठा नव्हता, मीडियम साईजचा होता, तरी पण मला या ठिकाणी पैसे चांगले झाले.
परत आता तुम्हाला लगेच पेमेंटची आपण सुविधा प्रोव्हाइड केली आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? की
आणि हे जे पेमेंट आहे लगेच तुमचा लिलाव झाल्यानंतर 5 मिनटामध्ये या ठिकाणी बिल्टी तयार झाली आणि 2 सेकंदामध्ये माझ्या अकाउंटला पैसे नेट अमाऊंट जमा झाली. त्याचं मला या ठिकाणी समाधान आहे आणि म्हणून याही पुढे मी माझ्या बगीच्यामधला जो माल आहे, चांगल्या ग्रेडचा माल आहे, या फ्रुटएक्स एक्स कंपनीमध्ये मी आणणार आहे.
तुम्ही समोर पण गाड्या पाठवल्या आहे, तर त्याचे पण पैसे तुम्हाला चांगले झाले म्हणतात. आणि फ्रुटएक्स मंडीमध्ये आता जर समोरचं जे मटेरियल आहे, फ्रुटएक्स मंडीमध्ये तुम्ही आणणार ना आता जे चांगल्या ग्रेडचं मटेरियल आणणार, तिथं पण
हो.
सर, अभी ग्रेडिंग वगैरह मिला तो नहीं है इतना कुछ?
तुम्हाला चांगले पैसे या हिशोबानं तुम्ही त्याची माहिती सांगा आता.
दिल्लीला ज्या 12-12 टनाच्या ज्या गाड्या ज्या मी पाठवल्या त्या ठिकाणी
नाव नका घेऊ.
ते तो पण बंद आहे.
जो भाव आहे आणि आपल्या इथला जो भाव आहे यामधली मी तुलना करून मला कुठे सुटेबल भाव वाटते त्या ठिकाणी मी माल आणेन आणि शक्यतोपर्यंत या मंडीमध्ये माल आणण्याचा मी प्रयत्न करेन.
हां.
आजच्या परिस्थितीमध्ये समाधानकारक मला या ठिकाणी भाव मिळाला, कारण माझा एकदम काही माल सुपिरियर नव्हता, मीडियम साईजचा होता, तरी पण मला माझ्या अपेक्षेपेक्षा या ठिकाणी दोन पैसे मला जास्त झाले, याचा आनंद आहे. Thank you.